राज्यातील विविध नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान व सुयोग्य व्यवस्थापनासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना केल्या जातील. या दृष्टीनं उपग्रह तंत्रज्ञानाची मदत व्हावी म्हणून केंद्र सरकारशी समन्वय साधण्यात यावा, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या अंतर्गत विविध प्रस्तावांबाबत मुख्यमंत्री तथा प्राधिकरणाचे अध्यक्ष एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक झाली. यावेळी ते बोलत होते. या बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, मुख्य सचिव मनोज सौनिक, अपर मुख्य सचिव नितीन करीर यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी आपत्तीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर गरजेचा असून त्यादृष्टीनं परिपूर्ण प्रस्ताव सादर केले जावेत, असे सांगितलं. उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की मदत करण्यात वापरण्यात येणारी यंत्रसामग्री सुस्थितीत राहण्यासाठी उपाययोजना केल्या जाव्यात. यासह ही यंत्रणा राज्यातील आपत्तीग्रस्त भागात वेळेत पोहोचण्यासाठी नियोजन असावे. या बैठकीत आपत्ती व्यवस्थापनाशी संबंधित विविध यंत्रणा व विभागांद्वारे सादर केलेल्या नियोजन व खर्चाच्या मागण्यांबाबत चर्चा झाली. यामध्ये आपत्ती प्रसंगी मदत कार्यामध्ये सहभागी होणाऱ्या सैन्य दल तसंच केंद्र शासनाच्या NDRFसह राज्य शासनाच्या SDRF, नगरविकास, सार्वजनिक आरोग्य विभाग यासह अग्निशामक यंत्रणांद्वारे मागणी केलेल्या विविध बाबींवर चर्चा झाली. याप्रसंगी मदत कार्य व आपत्ती व्यवस्थापनासाठी राज्य शासन आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणार असून त्या दृष्टीनं विविध यंत्रसामग्री व प्रणालींची माहिती सादरीकरणाद्वारे देण्यात आली. आपत्तीमुळे ढासळलेल्या इमारतींच्या ठिगाऱ्याखाली असलेल्या व्यक्तींचे अचूक स्थान सांगणारे rescue cell vehicle, satellite base communication system यासह अनेक महत्त्वपूर्ण प्रणालींची माहिती यावेळी सादर करण्यात आली.